सध्या शहरात प्रचंड उन्हाचा कहर वाढला आहे. असं असताना कर्णिक नगर परिसरात पाण्याच्या व्हाल्वाला गळती प्रचंड प्रमाणात लागल्याने या व्हाल्वामधून हजारो पाणी वाया जात आहे. याबाबत येथील नागरिकांनी संबंधित झोन अधिकारी यांना वारंवार कळूनही याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने पाण्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्नांवर प्रशासन किती गंभीर आहे, असा आरोप येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे.
सदर या ठिकाणी पद्मानगर, कर्णिकनगर इथे पाण्याचा असा तुटवडा असताना, उन्हाळ्यामध्ये सगळ्यांच्या घरी पाण्याचा तुटवडा असताना इथे सर्रास पाणी असं वाहत आहे आणि खूप वाया पाणी जात आहे. आणि हा साधारणतः 10-15 वर्षापासून असंच चालू आहे. तर प्रशासनाने ह्याच्याकडे दखल द्यावं आणि ह्याचं लवकरात लवकर जे काही रिपेरी असेल ते करून पाणी नाश होण्यास वाचवावं. ह्याच्या आधी बऱ्याच जणांना कळवलं होतं, पण ते आज करू, उद्या करू म्हणून असे निरोप मिळाले. बघा ना तुम्ही, आता किती पाणी वाहत चाललेलं आहे. तर नळाच्या, आपल्या घरच्या नळाच्या पाण्याला जे प्रेशर असतंय त्याच्याहून 100 पटीने प्रेशरने पाणी वाया जात आहे.
नमस्कार, मी प्रणव उपाध्ये, कर्णिकनगर ब 556 माझं घर नंबर आहे. त्या घरासमोर हे पाण्याची टाकी आहे. त्याच्याबरोबर इथं एक वॉल लावल्यापासून, जवळपास टाकी सुरू झाल्यापासून हे पाणी इथं असं गळतच आहे. प्रत्येक वेळेस आम्ही इथल्या लोकांना किंवा संबंधित लोकांना तक्रार केली असून सुद्धा आज बघू, उद्या बघू असं म्हणून वेळोवेळी टाळत केलेली आहे. आणि आज पाणी लोकांना पिण्याला पाणी नाही आहे. आमच्या स्वतःच्या घरात आज 6 दिवसाआड पाणी येत आहे आणि असं वाया चाललेलं आहे रोज पाणी. कळवलं, बऱ्याच वेळा तक्रार दिलेली आहे, सगळ्यांना सांगितलेलं आहे, सगळे येऊन फोटो काढून चाललेत, पण काय त्याच्यावर.
पूर्वा परिवाराचे संस्थापक, पूर्वा डिस्ट्रीब्युटर्ससह अनेक फर्मचे संचालक, जिद्द, चिकाटी, मनमिळावू, दानशूर आणि नव्या नव्या प्रकल्पातून युवकांना रोजगार निर्मिती करणारे पूर्वा परिवाराचे प्रमुख माननीय श्री श्रीधर मामा रामचंद्र वडनार यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रीधर मामा, आपणाला उत्तम आरोग्य व आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही सदिच्छा. तसेच पूर्वा मेडिकल एजन्सी या फर्मचे 5व्या वर्षात पदार्पणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पूर्वा परिवार व पूर्वा डिस्ट्रीब्युटर्स परिवार, समस्त सदस्य व सेवक वर्ग.